नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोथिंबीर आणि मिश्र डाळींपासून उन्हाळी वाळवणातील सांडगे करणार आहोत. भरपूर प्रकारची आपण याची भाजी करू शकतो आणि दोन वर्ष ही व्यवस्थित टिकवून ठेवू शकतो. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. recipe शेवटपर्यंत बघा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
सांडगे करण्यासाठी आपण येथे अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन ते तीन पाण्याने. ही एक किलोच्या प्रमाणात आपण सांडगे करणार आहोत. ही स्वच्छ धुवून झालेली आहे. आता यामध्ये पुन्हा पाणी टाकून आपल्याला हिला भिजत ठेवायचे आहे. कमीत कमी चार ते पाच तास आपण हिला भिजत ठेवून देऊ. आता ही हरभरा डाळ आहे, ही सुद्धा वजनी अर्धा किलो घेतलेली आहे. हिला सुद्धा आपण धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ आणि हे पाणी ओतून द्यायचं आहे. धुण्याच्या अगोदर आपण ही निवडून घेतली होती डाळ. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आता ही डाळ धुवून झालेली आहे, हिच्यामध्ये सुद्धा आपल्याला स्वच्छ पाणी टाकून भिजत ठेवायचं आहे. दोन्ही डाळी आपण मिक्स भिजत घातल्या तरीही येथे चालू शकेल, परंतु वेगवेगळ्या येथे मी भिजत ठेवलेल्या आहे. आता चार ते पाच तासानंतर आपल्या छान दोन्ही डाळी व्यवस्थित भिजलेल्या दिसत असेल आपल्याला इथे. तर यामध्ये जे पाणी आहे ते ओतून द्यायचं आहे. छान अशा मऊ भिजून घेतलेल्या आहे या, म्हणजे पटकन बारीक व्हायला मदत होते. दोन्हीही डाळींमधलं पाणी ओतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मसाल्यासाठी लागणारच पदार्थ घेतलेले आहे आपण. मिरच्या, जिरे, ओवा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे अर्धी वाटी आणि मीठ लागणार आहे आपल्याला. आपण एक वाटी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आपल्याला कितपत तिखट आवडत असेल त्यानुसार आपण याचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. मीठ घेतलेलं आहे आपण दोन मोठे चमचे, एक वाटी लसूण घेतलेला आहे, दोन ते तीन चमचे जिरे घेतलेले आहे, एक चमचा ओवा लागणार आहे आपल्याला. हे सर्व छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे, याची बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही आपण बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही थोडी थोडी करून डाळ घेऊन छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. डाळ वाटताना थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, फारही पाणी टाकायचं नाहीये यामध्ये.
हे बघा, फाईन अशी छान पेस्ट तयार झालेली आहे डाळीची. थोडी थोडी करून सर्व डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये याप्रमाणे बारीक करून घ्यायची आहे. हरभरा डाळ आपण सर्व बारीक करून घेतलेली आहे, एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे ही. आता जी मूग डाळ आपण भिजून ठेवलेली आहे ती सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये याचप्रमाणे थोडी थोडी घेऊन थोडंसं पाणी घेऊन बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपण. फार झटपट बनवून तयार होते हे मिश्रण, फार वेळ नाही लागत ह्याला. हे बघा, छान अशी फाईन हिची सुद्धा पेस्ट तयार झालेली आहे. डाळ छान भिजल्यामुळे पटकन बारीक होते. तर ही सुद्धा बाउलमध्ये काढून घेऊया आपण. आणि जी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे ती छान यामध्ये मिक्स करून घेऊया, सर्व डाळीच्या मिश्रणाला लागेल एवढी. आता इथे कोथिंबीर आहे, एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून आपण येथे घेतलेली आहे. ही सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीरीमुळे फार छान टेस्ट येते सांडग्यांची. ही छान अशी मिक्स करून घेणार आहोत आपण. आपल्याला आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल, परंतु त्यामुळे स्वाद आणि टेस्ट दोन्ही फार छान येते. आता हे राहिलेली कोथिंबीर पूर्ण आपण यामध्ये टाकून घेतली. ओवा सुद्धा वरून आपण एक चमचा घालून घेतला आहे. मिरची वाटताना सुद्धा आपण एक चमचा ओवा टाकलेला होता. हे बघा, असं हातात थोडं थोडं मिश्रण घेऊन याप्रमाणे आपण ह्या प्लास्टिकच्या कागदावर आपण हे सांडगे टाकून घेणार आहोत. प्लास्टिकचा कागद नसेल तर कॉटनच्या कपड्यावर सुद्धा आपण हे सांडगे टाकून घेतले तरीही चालू शकतात. एक दिवसात छान असे हे कुरकुरीत वाळून निघतात उन्हामध्ये. आपल्या आवडीनुसार आपण याचे छोटे किंवा मोठे सांडगे घातले तरीही चालतात. एवढा आपण फार छोटे केले तर याचे तुकडे होण्याची शक्यता असते, त्यामुळे येथे मी मध्यम आकाराचे सांडगे आपल्याला दिसत असेल. थोडे थोडे करून सर्व मिश्रणाचे सांडगे आपले तयार करून झालेले आहे. आता हे वाळत ठेवायचे आहे आपल्याला. चार ते पाच तास कडक उन्हामध्ये छान असे हे वाळून निघतात, झटपट बनवून तयार होतात. नक्की ट्राय करा recipe. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुढची कुठली recipe तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.